नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या समस्येच्या विळख्यात अडकता तेव्हा चिंताग्रस्त होऊन घाबरून जाण्याऐवजी शांत चित्ताने विचार करा. चिंता केल्याने समस्या सुटत नाही, उलट ती वाढते. चिंतन म्हणजे खोलवर विचार करणे. समस्या का निर्माण झाली, तिचे मूळ कारण काय आहे, त्यावर उपाय काय असू शकतात याचा शांतपणे शोध घ्या. समजा तुमचे व्यवसायात नुकसान झाले. चिंता करत बसल्याने ते भरून निघणार नाही. त्याऐवजी नुकसान का झाले, कोणत्या चुका झाल्या, भविष्यात त्या टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याचा विचार करा. कदाचित तुम्हाला नवीन कल्पना सुचतील किंवा अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेण्याची प्रेरणा मिळेल. स्वामी महाराज सांगतात की आपण अनेकदा इतरांमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आपल्या मनाप्रमाणे वागवायला बघतो. पण जग बदलण्याचा खरा मार्ग स्वतःपासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणता तेव्हा तुमच्याकडे बघण्याचा इतरांचा दृष्टिकोन आपोआप बदलतो. समजा तुम्हाला इतरांचा तुमच्याप्रती असलेला आदर वाढवायचा आहे, तर आधी तुम्ही स्वतः इतरांशी आदराने वागायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही इतरांना सन्मान द्याल तेव्हा तेही तुम्हाला सन्मान देतील. भीती ही आपल्या प्रगतीच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. अनेकदा आपण भीतीच्या दडपणाखाली येऊन नवीन गोष्टी करण्यास धजावत नाही, संधींना मुकतो. स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा ठेवून आणि धैर्याने सामोरे जाऊन या भीतीवर मात करता येते. समजा तुम्हाला स्टेजवर जाऊन भाषण करायची भीती वाटते. स्वामींचे स्मरण करा, स्वतःला सांगा की तुम्ही हे करू शकता. हळूहळू सराव करून तुम्ही या भीतीवर मात करू शकाल आणि आत्मविश्वासाने भाषण करू शकाल. स्वामी महाराज सांगतात की हे विश्व कर्म सिद्धांतावर चालते. तुम्ही जसे कर्म करता, चांगले किंवा वाईट, त्याचे फळ तुम्हाला आज ना उद्या भोगावे लागतेच. म्हणून नेहमी सत्कर्म करा, इतरांना मदत करा आणि दुष्कर्मापासून दूर राहा. समजा तुम्ही एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत केली. हे सत्कर्म तुमच्या भाग्यात नक्कीच चांगले फळ घेऊन येईल. कदाचित तुमच्या स्वतःच्या मुलाला शिक्षणात यश मिळेल किंवा तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होईल. स्वामी महाराज सांगतात की प्रत्येक सजीव, मग तो मनुष्य असो वा प्राणी, सर्वांमध्ये देवाचा अंश आहे. जेव्हा तुम्ही या दृष्टीने जगाकडे पाहाल तेव्हा आपोआपच सर्वांप्रती प्रेम, आदर आणि दया निर्माण होईल. रस्त्यावर एखादा भिकारी दिसला तर त्याला तुच्छतेने वागवू नका. त्याच्यातही देव आहे हे लक्षात ठेवा आणि त्याला यथाशक्ती मदत करा. स्वामी महाराज सांगतात की मनुष्याकडून चुका होणे स्वाभाविक आहे.
जेव्हा कोणी तुमच्यासोबत चुकीचे वागते तेव्हा त्याला माफ करण्याची क्षमता ठेवा. क्षमाशील वृत्तीमुळे तुमच्या मनातील कटुता, द्वेष दूर होतो आणि तुम्हाला शांती लाभते. समजा तुमच्या मित्राने अनावधानाने तुमचे मन दुखावले. त्याला माफ करा आणि त्याच्याशी संबंध तोडू नका. क्षमा केल्याने तुमचे मैत्रीचे नाते टिकून राहील आणि तुमच्या मनाला शांती मिळेल. स्वामी महाराज सांगतात की समाजात अनेक गरजू लोक असतात ज्यांना मदतीची आवश्यकता असते. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा अशा लोकांना मदत करा. मदतीचा हात पुढे केल्याने तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल आणि तुमचे पुण्य वाढेल. समजा तुमच्या शेजारी राहणारी एखादी वृद्ध व्यक्ती आजारी आहे. तुम्ही त्यांना औषधे आणून देणे, जेवण बनवून देणे अशी छोटी छोटी कामे करून मदत करू शकता. स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. ते तुमचे सदैव रक्षण करतील, तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. संकटाच्या वेळी स्वामींचे नामस्मरण करा, प्रार्थना करा आणि त्यांच्यावर भार सोपवा. समजा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात सापडला आहात. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून प्रार्थना करा. ते तुम्हाला या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच दाखवतील. स्वामी महाराज सांगतात की जीवनात कितीही यश मिळाले, कितीही संपत्ती कमावली किंवा कितीही ज्ञान प्राप्त झाले तरी कधीही अहंकार बाळगू नका. नम्रता हा सर्व सद्गुणांचा पाया आहे. नम्र व्यक्ती सर्वांना प्रिय असते. समजा तुम्ही तुमच्या क्षेत्रात खूप यशस्वी झालात आणि तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, तरीही लोकांसोबत नम्रपणे वागा, यशाचा गर्व करू नका. स्वामी महाराज सांगतात की आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. अधिक मिळवण्याची इच्छा बाळगणे गैर नाही, पण जे नाही त्यासाठी दुःखी राहणे चुकीचे आहे. असंतोष हा दुःखाचे मूळ आहे. समजा तुमच्या मित्राकडे तुमच्यापेक्षा मोठी गाडी आहे. त्याच्या गाडीचा हेवा करण्याऐवजी तुमच्याकडे जी गाडी आहे त्यासाठी देवाचे आभार माना आणि त्यात समाधानी राहा. जीवनात अनेक चढउतार येतात. अडचणीच्या काळात संयम आणि धीर धरा. स्वामींवर विश्वास ठेवा, ते तुम्हाला यातून बाहेर काढतील आणि चांगले दिवस येतील. समजा तुमचा नोकरीचा शोध सुरू आहे आणि तुम्हाला लगेच यश मिळत नाही. निराश न होता संयम बाळगा आणि प्रयत्न सुरू ठेवा. स्वामींच्या कृपेने तुम्हाला नक्कीच चांगली नोकरी मिळेल. स्वामी महाराज सांगतात की रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा वेळ काढून ध्यानधारणा करा.
ध्यानामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि मानसिक ताण कमी होतो. दररोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी 10 किंवा 15 मिनिटे डोळे बंद करून शांत बसा आणि तुमचे लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि दिवसभरासाठी ऊर्जा मिळेल. स्वामी महाराज सांगतात की नेहमी खरे बोलण्याचा प्रयत्न करा. सत्य बोलण्याने मन निर्मळ राहते, आत्मविश्वास वाढतो आणि तुमची विश्वासार्हता वाढते. खोटे बोलल्याने तात्पुरता फायदा होत असला तरी दीर्घकाळात नुकसानच होते. समजा तुमच्याकडून एखादी चूक झाली, ती लपवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी खरे काय ते सांगा. कदाचित तुम्हाला तात्पुरते नुकसान होईल, पण दीर्घकाळात तुमचा प्रामाणिकपणा कौतुकास्पद ठरेल. स्वामी महाराज सांगतात की धन, संपत्ती, वस्तू किंवा अधिकाराचा अतिरेकी लोभ बाळगू नका. लोभ हा सर्व दुःखाचे मूळ कारण आहे. लोभी व्यक्ती कधीही समाधानी राहू शकत नाही आणि ती नेहमी अधिक मिळवण्याच्या मागे धावत राहते. समजा तुम्हाला नवीन मोबाईल घ्यायचा आहे, पण तुमच्याकडे आधीच एक चांगला मोबाईल आहे. केवळ नवीन मॉडेल आले म्हणून लगेच नवीन मोबाईल घेण्याचा लोभ टाळा. स्वामी महाराज सांगतात की क्रोधावर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. क्रोध हा विनाशकारी आहे. तो तुमचे नातेसंबंध खराब करतो, तुमचे आरोग्य बिघडवतो आणि तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करतो. समजा रहदारीमध्ये कोणी तुमच्या गाडीला धडक मारली. लगेच रागावण्याऐवजी शांत राहा आणि परिस्थिती संयमाने हाताळा. स्वामी महाराज सांगतात की मीपणाचा त्याग करा. मी हुशार, मी श्रीमंत, मी श्रेष्ठ असा अहंकार बाळगू नका. अहंकार हा तुमच्या प्रगतीतील अडथळा आहे आणि तो तुम्हाला इतरांपासून दूर करतो. समजा तुम्ही वर्गात पहिला आलात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही इतरांपेक्षा हुशार आहात. यशाचा अहंकार न बाळगता नम्रपणे वागा आणि इतरांना मदत करा. स्वामी महाराज सांगतात की निसर्ग हा देवाचा चमत्कार आहे. निसर्गातील सर्व घटकांचा, झाडांचा, प्राण्यांचा आदर करा. निसर्गाचे रक्षण आणि संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. झाडे तोडू नका, पाणी जपून वापरा, प्रदूषण करू नका. निसर्गाच्या रक्षणासाठी शक्य तितके प्रयत्न करा. स्वामी महाराज सांगतात की आपल्याला ज्ञान आणि मार्गदर्शन देणाऱ्या गुरुजनांचा, शिक्षकांचा आणि पालकांचा आदर करा. त्यांनी दिलेल्या शिकवणीचे पालन करा आणि त्यांच्या अनुभवातून शिका. तुमच्या शिक्षकांनी दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करा, वर्गात लक्ष देऊन ऐका आणि त्यांच्याशी आदराने वागा. स्वामी महाराज सांगतात की कोणतेही काम करताना, निर्णय घेताना सदसद्विवेक बुद्धीचा वापर करा. योग्य आणि अयोग्य यातील फरक ओळखून नेहमी योग्य मार्गाचा अवलंब करा.
तुमचे अंतर्मन तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. समजा तुम्हाला परीक्षेत कॉपी करण्याची संधी मिळत आहे, पण तुमचा सदसद्विवेक तुम्हाला सांगेल की हे चुकीचे आहे. अशा वेळी तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐका आणि कॉपी करू नका. स्वामी महाराज सांगतात की कोणत्याही वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थितीशी अति आसक्ती बाळगू नका. आसक्ती दुःखाला कारणीभूत ठरते. अनासक्त राहिल्याने सुखदुःखात समतोल राखता येतो. समजा तुमच्याकडे एखादी आवडती वस्तू आहे, ती हरवली किंवा खराब झाली तर अतिशय दुःख करून घेऊ नका. वस्तू येतात आणि जातात हे लक्षात ठेवा आणि अनासक्त राहण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराज सांगतात की कोणत्याही वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थितीशी अति आसक्ती बाळगू नका. आसक्ती दुःखाला कारणीभूत ठरते. अनासक्त राहिल्याने सुखदुःखात समतोल राखता येतो. समजा तुमच्याकडे एखादी आवडती वस्तू आहे, ती हरवली किंवा खराब झाली तर अतिशय दुःख करून घेऊ नका. वस्तू येतात आणि जातात हे लक्षात ठेवा आणि अनासक्त राहण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराज सांगतात की निस्वार्थ भावनेने इतरांची सेवा करा. सेवा हा भक्तीचा सर्वोच्च प्रकार आहे. शक्य असेल तेव्हा गरजू लोकांना मदत करा, समाजासाठी योगदान द्या, एखाद्या वृद्धाश्रमाला भेट द्या, अनाथाश्रमात मुलांना शिकवा, गरीब रुग्णांना मदत करा. तुमच्या क्षमतेनुसार समाजाची सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.